जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची ऐतिहासिक घोषणा, तृतीयपंथीयांसाठी शासनाची मोठी पावले. तृतीयपंथीयांना मिळणार शासनाचा सन्मान, पंकज आशिया यांच्या पुढाकाराने कार्यशाळा. तृतीयपंथीयांना आता मिळणार सन्मान, हक्क आणि आत्मनिर्भरतेकडे वाटचाल. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात आज घडली एक ऐतिहासिक घटना. डॉक्टर पंकज आशिया जिल्हाधिकारी यांनी तृतीयपंथीयांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी संवेदनशीलतेने काम करावे असा स्पष्ट संदेश दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याच्या इतिहासातील ही पहिली अशा प्रकारची कार्यशाळा होती. या कार्यशाळेला अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये सीईओ आनंद भंडारी, आयुक्त यशवंत डांगे, दिशा पिंकी शेख, काजल गुरु नगरवाले, प्रवीण कोरगट्टीवार, संगीता चितळे यांचा समावेश होता. महत्त्वाचे मुद्दे: तृतीयपंथीयांना कौशल्याधारित प्रशिक्षण, उद्योगासाठी दायित्व निधी, दो दोनशेपेक्षा अधिक तृतीयपंथीयांची नोंदणी, घरकुल, स्मशानभूमी, शेळीपालन योजनेची अंमलबजावणी, प्रशासकीय यंत्रणेचा सकारात्मक बदल, शासकीय योजनांचा लाभ तृतीयपंथीयांपर्यंत पोहोचवण्याचा ठोस निर्धार व्यक्त. आता वेळ आली आहे समाजाने दृष्टिकोन बदलायचा आणि तृतीयपंथीयांना स्वीकारायचा.
डिस्ट्रिक्ट लेवलला मीटिंग आपली होते, पण आपले डिपार्टमेंटचे जे पण हेड्स आहेत, अर्बन लोकल बॉडीचे असतील, आपले शासकीय विभागांचे असतील, खाली तालुका लेवलचे अधिकारी असतील, त्यांच्यापर्यंत एक संवेदना किंवा सेन्सिटायझेशन आतापर्यंत झालेलं नाही आहे. म्हणजे असा एक लोकांमध्ये बायससुद्धा आहे थर्ड जेंडरबद्दल आणि काही लोकांमध्ये फिअरसुद्धा आहे, भीती पण आहे की अवॉइड करायचा ऑफिसमध्ये, जसं यांनी पण सांगितलं की तिकडे गेल्यानंतर प्रॉपर कोणी वागणूक देत नाही, तर अशी प्रॉब्लेम्स आपल्याकडे आहे. तर फर्स्ट जे स्टेप आहे, आपण शासकीय योजनेचे लाभ आणि त्यांना जे पण त्यांच्या कौशल्य विकासचं काम असेल, त्यांच्या सामाजिक आर्थिक सबलीकरणचं पार्ट असेल, त्याच्यावर आपण नंतर काम करू. फर्स्ट आमचे डोक्यात तोच इश्यू आला की सर्वात आधी तर जे बायस आहे आणि जे फिअर आहे लोकांमध्ये किंवा जे गैरसमज लोकांमध्ये झालेली आहे तृतीयपंथीयांबद्दल, ती कमी झाली पाहिजे. ते कमी झाल्याशिवाय आपण पुढची कोणतीही कारवाई करू शकत नाही. त्याच्यामुळे जे आपण डिस्ट्रिक्ट लेवलची एक कार्यशाळा इथे कॉल केलेली आहे. आमच्या इंटेन्शन अशा पण होता की तालुका लेवलचे सर्व अधिकारी त्यांना पण इकडे बोलवायचं होतं, पण आता सध्या पाऊस आणि दिंडीचे काम असल्यामुळे आम्ही तालुका लेवलचे कोणतेही अधिकारी त्यांना इकडे बोलवलं नाही आणि डिस्ट्रिक्ट लेवलचे लोकांना इथे फिजिकली प्रेझेंट राहणे आणि इतर सर्व लोकांना आपण ऑनलाईन जॉईन करून घेतलेलं आहे. आणि यांचे जे पण मुद्दे आहेत, आता पी पी टीमध्ये पण प्रवीण कोरगंटीवार साहेबांनी पण सांगितलं की स्टार्टिंग फ्रॉम त्यांचे बर्थ त्यांना जे बायस आणि त्यांच्यासोबत जे सर्व प्रॉब्लेम्स असतात की स्कूलमध्ये असेल तर प्रॉपर एज्युकेशन त्यांना भेटत नाही, फॅमिलीमध्ये त्यांच्यासोबत बायस असतो, त्याच्यानंतर कोणत्या ठिकाणी काम करायला गेले तर इतर कोणते त्यांच्याकडे इकॉनॉमिक ऑपॉर्च्युनिटी पण नाही. त्यामुळे आपण मोस्टली बघतो टोल नाका असेल, रोड साईड असेल, ट्रॅफिक सिग्नल असेल किंवा काही लग्नाचे कार्यक्रम आहे किंवा इतर कोणते कार्यक्रम असतील त्या ठिकाणी ते जातात आणि त्या ठिकाणी पण ही काही खूप ज्याला म्हणतो की अशी काही ॲक्टिव्हिटी नाही ज्याच्यामध्ये त्यांना काही असं प्राऊड असेल किंवा काही लोक तर याच्यामध्ये फोर्सफुली सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. तर
जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तथापि प्रत्यक्षामध्ये तृतीयपंथीयांच्या जीवनामध्ये या बाबी आहेत का आणि त्यात प्रशासन कुठे अधिक भर पाडू शकेल, प्रशासनाची जाणीव जागृती कशी वाढेल, याकरिताच ही कार्यशाळा आहे. आजच्या.
सगळेच जिल्ह्यातल्या विविध विभागांचे खाते प्रमुख, मला अतिशय मनापासून आनंद आहे सर याच्यामध्ये का अशा पद्धतीची कार्यशाळा मी इतकी वर्ष नोकरी करतो, मला वाटतं ही पहिली कार्यशाळा या पद्धतीची मी या ठिकाणी पाहतो. आपण समाजामध्ये जगत असताना जसं आपण स्त्री पुरुष म्हणतो तसं तृतीयपंथी सुद्धा या समाजाचा एक अविभाज्य घटक आहे, त्यांनाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. ही जाणीव घेऊन आपल्याला इथून पुढे मार्गक्रमण करावं लागेल आणि मला असं वाटतं हा उद्देश खरं म्हणजे या कार्यशाळेच्या आयोजनामागचा आहे. आपण शासनाच्या असंख्य योजना या ठिकाणी राबवतो. ह्या योजना राबवत असताना हा जो तृतीयपंथी समाज आहे त्यांना सुद्धा आपण या योजनांचा लाभ दिला पाहिजे, त्यांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. मला असं वाटतं ही सगळ्याच आपल्या सगळ्यांचीच त्यानिमित्तानं जबाबदारी आहे. मी अभिनंदन करतो समाज कल्याण विभागाचं, त्यांनी सगळ्याच विभागाच्या कार्यप्रमुखा कार्यालय प्रमुखांना घेऊन ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी याच्या कार्यशाळेच्या निमित्तानं फक्त एवढेच सांगेल का ह्या समाजासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या नेतृत्वाखाली आमच्या जिल्हा परिषदेच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या योजना निश्चितपर्यंत या समाजापर्यंत त्या ठिकाणी आपण पोहोचू. मला फार विचित्र वाटलं का फक्त आयुष्यमान भारत योजनेमध्ये चारच लोकांचं तृतीयपंथी
मध्येच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की नगरच्या तृतीयपंथीयांना घरकुलाला जागा द्या. इथून आम्हाला पालिकेत नेलं जातं आणि तिथं आम्हाला म्हणतात की आमच्या पट्टे वसूल करून द्या. आमचा विषय तर बाजूला राहिला, पण आमच्या घरपट्ट्या वसूल करून द्या. हॉस्पिटलचं होतं तर मी त्या बांगर मॅडमला सांगू सांगू ती व्यवस्था मी बरोबर केली. आता आम्हाला सिव्हिलला काही त्रास नाही, आमचं कक्ष आम्हाला दाखवून दिला, आम्हाला सगळं. सांगण्याचा उद्देश असा आहे की आम्हाला पण चांगल्या नजरेने पहा, आम्ही पण जीवन जगतोय, आम्हाला पण चांगल्या नजरेने पहा. आधार कार्डला आम्हाला कुणी लवकर बोलवत नाही, त्या आधार कार्डला आम्ही जायचं, भांडायचं, मग त्या दोन तीन शब्द वाईट तुकडे बोलायचे, मग ते आधार कार्ड कसे तरी काढले. साहेब होते सिद्धराम सालीमाटी, त्यांनी आमचे इलेक्शन कार्ड करून दिले. आणि जे संजय गांधी योजना म्हणतात त्यात फक्त चार लोक त्याचा लाभ घेतात. एक मी आहे, एक लैला शेख आहे, अजून दोन शिर्डीचे वाटतं, चार जणांनाच आहे. तिथं जावा, ते किन्नर कार्ड दाखवा, ते याच्यावर नाही, तुमच्या आईबाबाचा दाखला आणा, तुमची जन्मतारीख आणा, तुम्ही कुठं राहता ते आणा. आम्ही कुठून आणणार? जेव्हा आम्ही सगळं सिक्रेट त्यांच्या आईवडिलांचे नाव कसं करणार? शमशानभूमीचा मुद्दा पहिल्या कलेक्टर साहेबांनी मार्गी लावला, त्याचं अजून पण आमचं कामाचं काही हे त्यांना रोज फोन लावते, हा करतो हा करतो, तिथं पण आमचं काही. मी संगीता मॅडमला स्वतः तिथं नेऊन दाखवलं की काहीच काम नाही, फक्त.
वर्षाला अठरा हजार रुपये तुम्हाला कोणी देणार नाही. ही योजना तुम्हाला म्हातारपणात त्या पंधराशे रुपये औषध गोळ्यासाठी कामाला येतील, तेव्हा तुम्हाला त्याची गरज कळेल. हे तुम्हाला लेकरासारखं समजून सांगावं लागणार.
महत्वाचं काय एवढं अटेन्शन द्यायचंय का माहितीये का, की स्वतंत्रोत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर जेव्हा देश स्वतंत्र झाला, काहीही कष्ट न करता तुम्हाला वोटर I D मिळाले सगळ्यांना, S C S T O B C सगळ्यांना वोटर I D मिळाले. काहीही न कष्ट करता सगळ्या बाकीच्या सिक्युरिटीज मिळाल्या. बाबासाहेबांनी संविधानात लिहून ठेवलं, त्याच्यानंतर त्या मिळाल्या. पण आम्हाला वोटर I D मिळवण्यासाठी दोन हजार चौदा पर्यंत भांडावं लागलं. दोन हजार चौदाला आम्हाला वोटर I D मिळालेत आणि पहिल्यांदा या देशामध्ये ॲज अ ट्रान्सजेंडर म्हणून आम्ही दोन हजार चौदाला वोटिंग केलं. म्हणजे आम्ही स्वतंत्र केव्हा झालो? दोन हजार चौदा. तोपर्यंत आमची माणूस म्हणून गणती होती का? तर नाही. तर आता आम्ही पॉलिटिकली सोशली लहान आहोत. भटक्यांसाठीचे कायदे बनून सत्तर वर्ष झाले तरीही आजही भटक्यांवरचा स्टिग्मा संपलेला नाहीये. आदिवासींसाठीचे कायदे म्हणून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालेले, आजही आदिवासींच्या जमिनी बळकवण्याचे कारस्थान काही कमी झालेले नाही. इथल्या एस सी एस टी कम्युनिटीसाठी ॲट्रॉसिटी सारखे प्रोटेक्शन ऍक्ट असताना सुद्धा, म्हणजे अहिल्यानगरमध्ये तर सांगायलाच नको, आपल्याकडे सगळ्यात जास्त केसेस असतात म्हणून पेपराला छापतात, युट्यूबला असतात, इकडं तिकडं सगळे कमेंट पास केल्या जातात. पंच्याहत्तर वर्षानंतर, स्वातंत्र्योत्तर पंच्याहत्तर वर्ष, मग तुम्ही दोन हजार चौदाला मानवी अधिकार मिळालेल्या समूहाकडनं प्रोग्रेसची स्पीड काय अपेक्षित ठेवणार? त्यांचं एवढ्या हजार वर्षाचं कल्चर त्यांनी या एवढ्या कमी कालखंडामध्ये कसं बदललं पाहिजे, त्यासाठीच्या आपल्या काय प्लॅनिंग्स आहेत या संदर्भाने पण मला असं वाटतं की तुमच्याकडे बऱ्याच वेळा काय असतं की तुमच्याकडे पर्याय नसतात. तुमच्याकडे योजना आहेत, बीज भांडवलाची हे आले पण त्याच्यासाठीचा क्रायटेरिया आलेला नाही, तुम्ही काय बीज भांडवल देणार? पण तुम्ही जेव्हा रिपोर्टिंग करता त्या रिपोर्टिंगमध्ये दोन ओळी ह्या असल्या पाहिजे की बीज भांडवल मागायला आमच्याकडे ही व्यक्ती आली होती पण क्रायटेरिया नसल्यामुळे आम्हाला ही बीज भांडवल देता आलं नाही, तर संबंधित विषयाशी रिलेटेड क्रायटेरिया लवकर आम्हाला उपलब्ध करून द्यावा. एवढं तर तुम्ही करू शकता. तुम्ही
आपणास मिळालेला आहे. कायद्याने वागा या चळवळी अंतर्गत दिला जाणारा सावित्री अंधश्रद्धा निर्मूलन समिती पनवेल यांचा अतिशय सन्मानाचे राहिलेले आहात. विभागीय तृतीयपंथी तक्रार निवारण समितीच्या
शिरसगाव येथे त्यांचे संकुल.
याही आवर्जून उपस्थित राहिल्या आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद.
कसं काय आवडू शकतं एवढं कडू? हा जो चॉईस काही मर्यादा याव्यात म्हणून तयार केलेले जे रकाने आहेत लादत असताना बाई नावाची कन्सेप्ट तयार करण्यात आली. सगळ्या पद्धतीचं साहित्य कुठल्याही साहित्यामध्ये पुरुषाचं वर्णन, मला असं वाटतं की माझं बोलून झाल्यानंतर तुमच्या डोक्यात काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही. आजचा दिवस माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण की पहिल्यांदा नाणी
मध्येच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की नगरच्या उद्यापनाला घरकुलाला जागा द्या.
वाले त्यांच्यासोबत आपले आजची जे व्याख्यानासाठी प्रमुख.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, महाराष्ट्र साहित्य.
शिरसगाव येथे त्यांचे संकुल घरकुलाचे संकुल आपल्यासमोर सांगावं, कारण प्रत्येकाला वस्ती अहिल्यानगर इथे स्मशानभूमीसाठी जागा मंजूर करण्यात आली. संविधानामध्ये कलम चौदा, पंधरा, एक आजच्या घडीला सर्वाधिक ओळख घेऊन तृतीयपंथीय जगत आहेत त्यांचे तर फार मोठा अभाव. आपल्याशी बोलताना पिंकी शेख आणि काजल याचा एक थोडक्यात आपणासमोर एक दोन मिनिटांमध्ये आढावा हे करतो.
फार विचित्र वाटलं का फक्त आयुष्यमान भारत योजनेमध्ये चारच लोकांचं तृतीयपंथी.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.